नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
इटली येथील स्केटिंग स्पर्धेत भारताला मिळालेले ब्राँझ पदक अखेर खंडोबा चरणास स्पर्श. महाराष्ट्र कन्या श्रुती वैदेही सरोदे या भगिनींनी मिळवले यश, घेतले खंडोबाचे दर्शन. नुकत्याच झालेल्या इटली देशातील जागतिक स्केटिंग स्पर्धेत भारताला ब्राँझ पदक मिळवून देणाऱ्या शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त कुमारी श्रुतिका आणि वैदेही सरोदे यांनी आपल्या आईसह भारतीय लोकदैवत आणि सरोदे परिवाराचे कुलस्वामी असलेल्या जेजुरीच्या खंडोबा म्हाळसा देवतांचे दर्शन घेत पदक आणि पुरस्कार चिन्ह खंडोबा चरणी स्पर्श केले. याप्रसंगी मराठी चित्रपट, टीव्ही मालिका ज्येष्ठ अभिनेत्री प्रज्ञा जावळे एडके आपल्या कन्यासह आणि बालकलाकार दर्श खेडेकर, श्री मार्तंड देवस्थान विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर उपस्थित होते. श्रुतिका सरोदे हिच्या कॅप्टन्सी नेतृत्वाखाली भारताने ही हे मेडल मिळवले आहे. तिने आणि तिची छोटी बहिणीने भारतासाठी एक नवा इतिहासच रचला असल्याने या महाराष्ट्र कन्येचं जगभर कौतुक होत आहे. या चुरशीच्या लढतीत भारताने चीनवर विजय मिळवला. जेजुरीच्या खंडोबा मंदिरात श्री मार्तंड देवस्थानच्या वतीनं अभिनेत्री प्रज्ञा जावळे एडके यांच्या हस्ते खंडोबा प्रतिमा देऊन सन्मानित करण्यात आले. रोलर डर्बी खेळासाठी भारताला यापूर्वी कोणतेही मेडल प्राप्त झाले नव्हते. श्रुती वैदेही या भगिनीने कुलदैवताला प्रार्थना करत भंडारा उधळून पुढील गोल्ड मेडल मिळवण्याकरता आशीर्वाद घेतला. याप्रसंगी देवस्थान कर्मचारी अधिकारी वर्गाचे सचिन लोणकर, महेश शिंदे, सागर गोडसे, बापू खोमणे, आनंद शिर्के, अरविंद शेंडगे, अक्षय पवार आदी उपस्थित होते. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
वैदेही सरोदे. मी जागतिक स्पर्धेत ब्रॉन्झ मेडल आणला आहे भारतासाठी आणि आज आम्ही खंडोबाच्या चरणी भारत भारताच्या लोकदैवत आणि महाराष्ट्र महाराष्ट्राच्या कुलदैवत जेजुरी येथील आलेलो आहे आणि आमच्या सर्व इच्छा मागितलेल्या आहेत आणि खंडोबा त्या पूर्ण करेल अशी आशा आहे.
मी श्रुतिका सरोदे. इटली येथील झालेल्या World Skate Games twenty twenty four ह्या वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये मला रोलर डर्बी इव्हेंटमध्ये ब्रॉन्झ मेडल मिळालं इंडियासाठी आणि मी खूप नशीबवान आहे की मला त्या टीमची कॅप्टनशिप मिळाली होती आणि मी टीमची कॅप्टन होते इटलीमध्ये. आज मी भारताच्या लोकदैवत आणि महाराष्ट्राच्या कुलदैवत जेजुरी येथील दर्शन घेतलं आणि खंडोबांचा आशीर्वाद घेतला आणि इथून पुढे मला जे काही मिळवायचं आहे त्याच्यासाठी आज मी इथे येऊन त्यांचा आशीर्वाद घेतला आहे आणि त्यांना प्रार्थना केली की सगळ्या सर्व संकट दूर होऊ दे आणि सर्व इच्छा पूर्ण होऊ दे.
नमस्कार सर्वांना, जय मल्हार. आज या ठिकाणी आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेमध्ये वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये देशाला कांस्य पदक मिळवून देणाऱ्या श्रुतिका सरोदे आणि वैदेही सरोदे या भगिनी या ठिकाणी जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनाला नतमस्तक होण्यासाठी आलेल्या आहेत. त्यांच्यासोबतच आमच्या बरोबर मुलगी झाली या मालिकेतील आमच्या सहकलाकार प्रज्ञा मॅडम या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांचं या ठिकाणी देवसंस्थांच्या वतीनं स्वागत. देशासाठी मेडल मिळवून आणणं म्हणजे हे दैवत केवळ कलाकारांचं किंवा कुठल्या एका समुदायाचं नसून खेळाडूंचं हे आहे आणि खेळाडू या ठिकाणी पदक मिळाल्यानंतर पहिल्या देवाच्या चरणी ठेवतात आणि देवाला भरभरून यशाची अपेक्षा करतात, मेहनत करतात, इथून प्रेरणा घेतात. खंडेराय हे प्रेरणा मोठा एक प्रेरणास्थान आहे आणि त्या दृष्टीकोनातून या दोन्ही बहिणींनी, त्यासोबतच डॉक्टर अर्पिताही आज आलेले आहेत. डॉक्टर प्रज्ञा मॅडमची कन्या, ती कार्डिओलॉजिस्ट आहे. खऱ्या अर्थाने या तिन्ही चारही जर आपण महिला बघितल्या तर देशाची शान आहेत. दोन्ही दोन्ही देशाचं प्रतिनिधित्व स्केटिंगमध्ये करतात, पदक विजेता आहेत, महाराष्ट्र शासनाचा शाहू छत्रपती पुरस्कार विजेते आहेत, एक अभिनेत्री आहे, त्यानंतर एक डॉक्टर आहेत. खऱ्या अर्थाने बेटी बचाओ बेटी पढाओ हा उपक्रम आज या ठिकाणी दिशा देणारा झालेला आहे.
आज जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनाचा योग आलाय आणि डॉक्टर खेडेकर यांनी खूप छान व्यवस्था केली आणि त्यांच्यामुळे आज खूप छान दर्शन झालं. बऱ्याच वर्षांनी योग आला. आमचं कुलदैवत आहे, सगळ्यांचंच कुलदैवत आहे, पण या कुलदैवतेचं बऱ्याच वर्षात मला दर्शनाचा योग येत नव्हता आणि आज तो जुळून आला आणि त्यासाठी मी डॉक्टर खेडेकरांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी खूप छान व्यवस्था केली आणि खूप छान मला दर्शन घडवून दिलं.